केएन न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी केएन न्यूज लिंकला क्लिक करा व व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा व शेअर करा.
खडकलाट येथे पहिल्या सत्रातील डॉक्टर आंबेडकर व भगवान बुद्ध जयंती निमित्त पूजापाठ, सामूहिक अभिवादन व भीम ज्योतीचे स्वागत उत्साहात संपन्न. सालाबादाप्रमाणे क्रांती भूमी खडकलाट, तालुका चिक्कोडी येथील समस्त बौद्ध समाजबांधव व डॉक्टर आंबेडकर व भगवान बुद्ध संयुक्त जयंती समितीच्या वतीने भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी व भगवान गौतम बुद्ध यांची 2587वी जयंती सोमवारी मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली. यानिमित्त सोमवारी सकाळी 11 वाजता भीम ज्योतीचे स्वागत व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात अभिवादन व सामूहिक बुद्ध पूजापाठ कार्यक्रम अनेक बांधवांच्या उपस्थितीत संपन्न झाला. प्रारंभी पंचशीलनगर येथे माणगावहून आणलेल्या भीमज्योतीचे डॉक्टर मेघा मुक्तारे यांच्या हस्ते तर पंचशील ध्वजारोहण तळवली येथील न्यू इंग्लिश स्कूल व कनिष्ठ विद्यालयाचे प्राचार्य महावीर थरकार यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर भीमज्योतीचे पंचशीलनगर ते गावातील प्रमुख मार्गावरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापर्यंत सवाद्य मिरवणुकीने स्वागत करण्यात आले. दरम्यान मार्गात महिलांनी भीमज्योतीस पाणी घालून उत्स्फूर्त स्वागत केले. यानंतर खडकलाट पोलीस ठाण्याच्या पोलीस उपनिरीक्षिका अनिता राठोड यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेबांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण तर चिक्कोडी तालुका पंचायतीचे माजी अध्यक्ष विलास माळगे यांच्या हस्ते पंचशील ध्वजारोहण तर डॉक्टर मेघा मुक्तारे यांच्या हस्ते बुद्धांच्या प्रतिमेस फुले वाहून सामूहिक पंचशील गायनाने अभिवादन करण्यात आले. यावेळी गुहागर येथील सेवानिवृत्त मुख्याध्यापक बसवंत थरकार म्हणाले की, आज जगाला युद्धाची नव्हे तर बुद्धाच्या शांततेच्या तत्वांची गरज आहे. सध्या भारत पाकिस्तान युद्ध चालू असताना योगायोगाने बुद्ध पौर्णिमेच्या 2 दिवस आधी या युद्धाला पूर्ण विराम मिळाला आहे. यावरून जगाला बुद्धाच्या विचारांची गरज आहे हे थरकार यांनी स्पष्ट केले. यावेळी खडकलाट पोलीस ठाण्याच्या पोलीस उपनिरीक्षिका PSI Rathod म्हणाल्या की, डॉक्टर बाबासाहेबांनी दाखविलेल्या मार्गाने अनुयायांनी वाटचाल केली पाहिजे. आपण कायद्याच्या दृष्टीने सजग राहिलो पाहिजे. बाबासाहेबांनी अनेक कायदे केले, मात्र आप अजूनही कायद्याच्या दृष्टीने अज्ञान असून आपण पार मागे आहोत, ही खंत PSI Rathod यांनी यावेळी व्यक्त करून विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षेत सहभागी होऊन उज्ज्वल भवितव्य घडवावे असे आवाहन केले. यावेळी विलास माळगे यांनी डॉक्टर आंबेडकर व बुद्ध जयंती कार्यक्रम 2 दिवस चालणार असून यास सर्वांच्या सहकार्यांची अपेक्षा व्यक्त करून पोलीस अधिकारी व सर्वांच्या सहकार्याबद्दल आभार मानले. या कार्यक्रमात स्वागत व प्रास्ताविक समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष सुनील कांबळे यांनी तर आभार माजी ग्राम पंचायत सदस्य उज्ज्वल थरकार यांनी केले. या कार्यक्रमास डॉक्टर आंबेडकर व भगवान बुद्ध संयुक्त जयंती समिती तसेच येथील सर्व आजी माजी ग्राम पंचायत सदस्य, बौद्ध समाज बांधव व सर्व युवा मंडळ व महिला मंडळाच्या सदस्या मोठ्या संख्येने उपस्थित होते. KN न्यूजसाठी खडकलाटहून संजय कांबळे.
भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. गच्छामि संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
भगवान गौतम बुद्ध यांची संयुक्त जयंती आज आपण या ठिकाणी सुरुवात करत आहोत. त्याचा पहिला भाग म्हणून हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. यांची जयंती आपण साजरी करत आहोत. किती योगायोग आहे बघा, 2च दिवसापूर्वी युद्धविराम झालाय. भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये घनघोर युद्धाला सुरुवात झाली होती. युद्ध किती दिवस चालेल, काय होईल याचा कुणालाही अंदाज नव्हता. पण तरीसुद्धा या देशालाच नव्हे तर संपूर्ण जगाला हे कळून चुकलं आहे की आपल्याला युद्धाची नव्हे तर बुद्धाची गरज आहे. निमित्त अनेक उपक्रम आयोजित केलेले आहेत. त्यापैकी इथं माझ्यासमोर उपस्थित असलेले आमचे छोटे छोटे भीम सैनिक, जे कालपासून मानगाव या ठिकाणी ऐतिहासिक भूमीत जाऊन तिथून भीम ज्योत आणलेली आहे आणि म्हणून त्या भीम सैनिकांचं कौतुक करावं असं वाटतं. मी सर्वांना विनंती करतो की टाळ्या वाजवून या छोट्या भीम सैनिकांचं आपण कौतुक करूया. फक्त चूल आणि मूल एवढंच त्यांचं विश्व, हेच त्यांनी सांभाळावं असं त्यांच्यावर लादलं गेलेलं होतं. पण जेव्हा त्यांना संधी दिली गेली तेव्हा या महिला कुठे कुठे जाऊन पोचल्या. या देशाच्या सर्वोच्च पदावर प्रतिभा पाटील ह्या राष्ट्रपती पदावर पोचल्या, इंदिरा गांधी पंतप्रधान पदावर पोचल्या. त्या आपण म्हणू उच्चभ्रू वर्गातील होत्या, पण आत्ता राष्ट्रपती पदावर असलेल्या द्रौपदी मुर्मू मॅडम या आदिवासी समाजातील आहेत. बाबासाहेबांनी 8 तासावर काम निश्चित केलं. पगार ते होतोच तेवढाच, पण 8 तास ही कामाची वेळ बाबासाहेबांनी ठरवून दिली. आणि म्हणून कामगार केवळ मागासवर्गीयांचे नव्हे, केवळ बौद्ध समाजातले नव्हे, तर समस्त देशातल्या कामगारांना समान न्याय त्यांनी मिळवून दिला. या जयंती कमिटीने या ठिकाणी बोलण्याची, दोन शब्द मांडण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो.
ಅದೇ ರೀತಿ ನಾವು ಬಾಬಾ ಸಾಹೇಬ್ ಅಂಬೇಡ್ಕರ್ ಅವರು ನಮಗೆ ಕಾನೂನನ್ನು, ಸಂವಿಧಾನ ಬಗ್ಗೆ ಹಾಕಿಕೊಟ್ಟಂಥ ಮಾರ್ಗವನ್ನು ನಾವು ಫಾಲೋ ಮಾಡಬೇಕು. ನಾವು ಇತ್ತೀಚಿನ ದಿನಗಳಲ್ಲಿ ನಾನು ನೋಡ್ತಾ ಇದ್ದೀನಿ ಸ್ಟೇಷನಲ್ಲಿ, ಬಟ್ ನಾವು ಇಷ್ಟೆಲ್ಲ ಮಾಡಿದ್ರು, ಇಷ್ಟೆಲ್ಲ ಜಯಂತಿ ಮಾಡ್ತೀವಿ, ಇಷ್ಟೆಲ್ಲ ಕ್ಲಾಸಸ್ ತೊಗೋತೀವಿ, ಮತ್ತು ಇಷ್ಟೆಲ್ಲ ಅವೇರ್ನೆಸ್ ಮಾಡಿದ್ರೂ ಕೂಡ ಇನ್ನೂ ಅದು ಇನ್ನೂ ಜಾಗೃತಿ ಆಗ್ತಾ ಇಲ್ಲ ಅನ್ನಿಸ್ತಾ ಇದೆ. ಯಾಕಂದರೆ ಪೋಕ್ಸೋ ಕೇಸಸ್ ಬರ್ತಾ ಇದೆ, ಚೈಲ್ಡ್ ಮ್ಯಾರೇಜ್ ಕೇಸಸ್ ಬರ್ತಾ ಇದೆ. ಯಾಕೆ? ಏನು ಪೋಷಕರು ಸರಿಯಾಗಿ ನೋಡ್ತಾ ಇಲ್ಲ ಮಕ್ಕಳಿಗೆ, ಏನು ಕಾನೂನಿನ ಅರಿವು ಇಲ್ವೋ ಏನು ಅಂತ ನಮಗೆ ಅರ್ಥ ಆಗ್ತಾ ಇಲ್ಲ. ಇನ್ನು 15 ವರ್ಷ 16 ವರ್ಷ ಮಕ್ಕಳು ಇರ್ತಾರೆ, ಅವರು ಹುಡುಗನ ಜೊತೆ ಹೋಗ್ಬಿಡ್ತಾರೆ. ಆಮೇಲೆ ನಾವು ಕೇಸ್ ಮಾಡ್ತೀವಿ, ಹುಡುಗನ ಅರೆಸ್ಟ್ ಮಾಡಿ ನಾವು ಕಳಿಸ್ತೀವಿ, ಆ ಹುಡುಗಿ ಕೈಯಾಗ ಮಗು ಇರ್ತದೆ. ಸೊ ಅದೆಲ್ಲ ಆಗೋದು ಬೇಡ. ಯಾಕಂದರೆ ನಾವು ಬಾಬಾ ಸಾಹೇಬ್ ಅಂಬೇಡ್ಕರ್ ಅವರು ಹಾಕಿಕೊಟ್ಟಂಥ ಕಾನೂನನ್ನು ನಾವು ಅರಿತುಕೊಳ್ಳೋಣ, ಎಲ್ಲರೂ ಕೂಡಿ ಆ ಕಾನೂನನ್ನು ಪಾಲಿಸೋಣ. ಈ ಇದರಲ್ಲಿ ಏನು ಆಗ್ತಾ ಇದೆ, ನಮ್ಮ ದೃಷ್ಟಿಯಲ್ಲಿ ಏನು ಆಗ್ತಾ ಇದ್ದಾವಲ್ಲ ಕ್ರೈಮ್ಗಳನ್ನ, ಅದನ್ನು ಕಡಿಮೆ ಮಾಡೋಣ ಎಲ್ಲರೂ ಕೂಡಿ. ಯಾರಿಗೆ ಗೊತ್ತಿಲ್ಲ ಅವ್ರಿಗೆ ತಿಳಿಸಿ ಹೇಳ್ರಿ, ಈ ರೀತಿ ಆಗ್ತದೆ. ಜಾಸ್ತಿ ನಾವು ಒತ್ತು ಕೊಡೋದು ಎಜುಕೇಷನ್ಗೆ, ನಾವು ಒತ್ತು ಕೊಡೋಣ ಜಾಸ್ತಿ. ಮತ್ತು SC STಯಲ್ಲಿ ಸರ್ಕಾರದ ಎಷ್ಟೋ ಇದಾವೆ, ಫೆಸಿಲಿಟೀಸ್ ಇದ್ದಾವೆ, ಅದನ್ನೆಲ್ಲ ನಾವು ಯೂಸ್ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳೋಣ. ಮಾಡಿಕೊಂಡು ಇವಾಗ IAS ಟ್ರೈನಿಂಗದ್ದು ಒಂದು ಫ್ರೀ ಬಂದಿದೆ ಟ್ರೈನಿಂಗು. ಡಿಗ್ರಿ ಮುಗಿಸ್ದವರೆಲ್ಲ ಅಪ್ಲಿಕೇಶನ್ ಹಾಕ್ರಿ, ಟ್ರೈನಿಂಗ್ ಹೋಗಿ ಅದರಲ್ಲಿ ಪಾಸಾಗಿ ಒಂದು ಒಳ್ಳೆಯ ಜಾಬ್. ಈಗ IAS ಆಗಲಿಲ್ಲ ಅಂದರೆ ಅಟ್ಲೀಸ್ಟ್ KAS ಆದರೂ ಆಗ್ತದೆ. ಸೊ ಆ ಟ್ರೈನಿಂಗಿಗೆ ಯಾರ್ಯಾರು ಅಪ್ಲಿಕೇಶನ್ ಹಾಕಬೇಕು, ಡಿಗ್ರಿ ಮುಗಿಸ್ದವ್ರು ಹಾಕ್ರಿ. ನಾವು ಆ ಕಡೆ ಎಜುಕೇಷನ್ ಕಡೆ ಒತ್ತು ಕೊಡೋಣ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ನನಗೆ ಈ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಆಹ್ವಾನ ಮಾಡಿದ್ದಕ್ಕೆ ಎಲ್ರಿಗೂ ಕೂಡ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ತಿಳಿಸ್ತೀನಿ. Thank you, thank you.
ಬಂಧುಗಳೇ, ಇವತ್ತು ಎಷ್ಟು ಮಹತ್ವದ ಇದೆ ಅನ್ನೋದನ್ನು ಈ ಜಗತ್ತು ಮುಂದೆ ಈಗ ಬಂದು ಹೋಗಿದೆ ಬಂಧುಗಳೇ. ಅದಕ್ಕೋಸ್ಕರ ನಾವು ಈ ಜಯಂತಿಯನ್ನು ಆಚರಣೆ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ ಬಂಧುಗಳೇ. ಇಂದು ಮತ್ತು ನಾಳೆ ಈ 2 ದಿವಸ ಖಡಕ್ಲಾಟ್ ಕ್ರಾಂತಿ ಭೂಮಿಯಲ್ಲಿ ನಾವು ಈ ಭಗವಾನ್ ಗೌತಮ್ ಬುದ್ಧ ಮತ್ತು ಡಾಕ್ಟರ್ ಬಾಬಾ ಸಾಹೇಬ್ ಅಂಬೇಡ್ಕರ್ ಇವರ ಜಯಂತಿಯನ್ನು ಆಚರಣೆ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ ಬಂಧುಗಳೇ.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत गौतम बुद्धांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा
असं आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तसेच ताज्या बातम्या, कमर्शियल जाहिराती व वाढदिवसाच्या जाहिरातींसाठी KN न्यूजला संपर्क करा. मोबाईल क्रमांक 9845854744.